सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव बसलेले आहेत ते सिनियर आहेत त्याच्यामध्ये त्यांनी काल काही बोलत असताना मी काल सभागृहामध्ये नव्हतो परंतु मला बाकीच्यांनी माहिती दिली की अशा अशा पद्धतीने बोलले त्याच्यामध्ये त्यांनी आमच्या आता तीन पक्षाचं सरकार आहे भारतीय जनता पक्ष प्रमुख पक्ष आहे शिवसेना आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यामध्ये आणि आम्ही सगळेजण काम करत असताना कारण नसताना असं जरा भाजप सर, सरकारमधल्या भाजपच्या काही मंत्र्यांची पण तक्रार आहे शिवसेनेला देखील खात्याबद्दल तक्रार आहे तुम्ही जर बघितलं भास्करराव सन्मान्य सदस्य तर आता निधी देत असताना कुठल्या कुठल्या विभागाला किती निधी दिला तो जरा आपण पहा दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा त्यांच्या मतदारसंघामध्ये गुहागरला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा करायचा आणि मी अजित पवारांना पत्र दिलं अजित पवारांनी ते पत्र बघितलं परंतु त्याच्यामध्ये काहीच बोलले नाही होही बोलले नाही नाही बोलले नाही आणि त्याचा त्यांनी माझा थोडासा म्हणजे नाराज झालो त्यांनी जा, नाही नाही नाराज झाले जा, बरंच काही अस्वस्थ झाले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये असं म्हणाय व्हायला नको होतं वगैरे वगैरे त्यांनी त्यांच्यामध्ये सांगितलं अध्यक्ष महोदय मला खर तर भास्करराव जाधवांना सांगायचंय भास्करराव जाधवांची आज कितवी टर्म आहे जवळपास सहा टर्म पूर्ण झालेत तुमच्या आणि सातवी टर्म आहे म्हणजे एम एल सी पण त्याच्यामध्ये जर धरली तर त्या गोष्टी अध्यक्ष महोदय यामध्ये इतक्या टर्म मध्ये ते कॅबिनेट मिनिस्टर होते ते नगरविकास खात्याचे राज्यमंत्री देखील होते मग इतक्या वर्षात ते त्या भागामध्ये प्रतिनिधित्व करतात चिपळूणचं केलं गुहागरचं केलं मग इतक्या दिवसामध्ये का नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला मला ते काही कळलं नाही आमच्याच वेळेस त्यांनी सांगितलं की आमच्या गोगाले साहेबांच्या जिल्ह्यामध्ये नाही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सॉरी रायगड जिल्ह्यात नाही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सात तालुक्यामध्ये आठ तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि एकूण नऊ तालुके आहेत आणि माझ्या इथं नाही अध्यक्ष महोदय वास्तविक इतक्या दिवसात पुतळा आपण उभा केला नाही संपूर्ण आमच्या मा, माती मारायचं आम्ही तर छत्रपती संभाजी महाराजांचं खूप मोठं भव्य दिव्य स्मारक हे तुळापूर आणि वडूला चाललेलं आहे मधल्या काळामध्ये जिथं महाराजांना छत्रपती संभाजी महाराजांना शेवटच्या काळामध्ये एक फितुरी केल्यामुळं काहींनी पकडण्यात आलेला आहे तो इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तिथं पण भव्य दिव्य स्मारक संगमेश्वरला चिपळूण तालुक्यामध्ये संगमेश्वर तालुक्यात सॉरी संगमेश्वर तालुक्यात चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने आपण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी त्याच्यामध्ये ते हे अर्थ खातं ते काही मालक आहेत का अर्थमंत्री कोणाला पैसे देणार अर्थमंत्री कसे ठरू शकतात अध्यक्ष मोदय त्यांनाही आहे की अर्थ खातं सगळ्याला निधी देतं त्याच्यावर अजित पवारचे अर्थमंत्री सही असली तरी एकनाथराव शिंदे साहेबांची पण सही उपमुख्यमंत्री म्हणून असते मुख्यमंत्र्यांची पण सही त्याच्यामध्ये असते कॅबिनेट त्याला सगळ्याला मान्यता देते आणि एकदा निधीचं वाटप झाल्यानंतर त्या त्या विभागाच्या मंत्र्यांना तो अधिकार असतो कुणाला किती निधी द्यायचा म्हणजे त्याच्यामध्ये कुठलं तरतूद कुणाला किती करायची ते सगळं असताना त्यांनी इतकं वेगळ्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना साडेपाच वाचन दादा एवढं फास्ट नाही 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 <laughs> साडेपाच ला गिलो अच्छा ते सगळं सांगून तुम्हाला <laughs> मला एवढंच त्याच्यामध्ये सांगायचं वास्तविक मी काही मालक नाहीये सगळं मिळून हे सरकार चालवतात भास्कर तुम्हाला जर बोलायचं असं तर मला खरंच खूप बोलायचं होतं परंतु आता बिल वाजायला लागली मला वाटलं नाही मला एवढा वेळ लागेल परंतु अध्यक्ष महोदय एकंदरीतच महसूल जमा किती होतो त्या त्या विभागाला आउटलेट दिला जातो मग ते पैसे त्या त्या विभागाने खर्च करायचे मग अर्थमंत्री कोण स्वतःला समजतात मी कुणाला कोण स्वप्न जात नाही मी राज्याचा अर्थमंत्री आणि नियोजन मंत्री आहे नियो जो मला अधिकार आहे जो विधिमंडळाने दिलेला आहे जो मंत्रिमंडळाने दिलेला आहे त्याच्या बाहेर मी येतकिंचितही जात नाही मला महाविकास आघाडीमध्ये देखील मी सरकारमध्ये दे काम केलेलं आहे महायुतीमध्ये देखील मी काम करतोय त्याच्यामुळे एकंदरीत अशा प्रकारच्या सरकारमध्ये काम करत असताना कसं सर्वांना बरोबर घेऊन जायचं ह्याचं जा आम्हाला ज्ञान आहे त्याच्यामुळे इतरांनी आम्हाला उपदेश करायचं काही कारण नाही असं मला स्पष्ट सांगायचंय त्याच्यावर कुणाचा सा तरी राग महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा